सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे गोदावरीसह तिच्या उपनद्यांना पूर आला आहे. यामुळे नांदूर मध्यमेश्वर धरणातून जायकवाडीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पूर पाण्याचा विसर्ग होत आहे. अशातच होत असलेल्या पर्जन्यवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नद्यांना पाणी आल्याने निफाड तालुक्यातील गोदावरी, कादवा, दारणा, बाणगंगासह इतरही नद्या मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाल्या असून दुथडी भरून वाहत आहे. अशातच निफाड तालुक्यातील निफाड शहराजवळ असणाऱ्या विनता कादव्याच्या संगमेवरील संगमेश्वर महादेव मंदिर देवस्थानला पूर पाण्याचा वेढा पडला आहे. आज सोमवार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे भाविक येथील संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे पूर पाण्यामुळे भाविकांना तसेच माघारी परतावे लागले आहे. दरम्यान येथील भद्रा मारुती देवस्थान देखील पूर पाण्याने वेढले गेले असल्याने त्याचा परिणाम भाविकांवर झाला आहे. दरम्यान निफाड तालुक्यातील संगमेश्वर देवस्थानसह गोदावरीतील मंदिरे देखील पाण्याखाली गेले आहे. तसेच निफाड तालुक्यात आलेल्या नद्यांना पुरामुळे अनेक पूल देखील पाण्याखाली गेले आहे. वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या नांदूर मध्यमेश्वर धरणाखालचा नांदूर मध्यमेश्वर पूल देखील पाण्याखाली गेल्याने वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला आहे. DM न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.